नमस्कार मित्रांनो, फॅब कंपनीनी लॉन्च केला आहे protein bar, waffle waffle protein bar. Waffle bar हा मार्केटमध्ये आत्ता खूप ट्रेंडिंग चालू आहे. बरेचसे ब्रँड वेफल बार काढतात आहे. किमतीमध्ये थोडे स्वस्त आहेत आणि प्रोटीन पण दहा ग्रॅम भेटतं, त्यामुळं सर्व सर्वां सर्वसामान्य लोकांना हा बार घ्यायला परवडतो. आणि आपण जाणून घेऊया त्या फॅबच्या प्रोटीन बारबद्दल थोडक्यात. हे आहेत फॅब न्यूट्रिशनचे protein bar, waffle protein bar. त्यांनी आत्ता पाच फ्लेवर आपल्याकडे अवेलेबल आहेत. चॉकलेट आहे, कॉफी आहे, स्ट्रॉबेरी केक आहे, चीज क्रंची आहे आणि कुकीज अँड क्रीम आहे. फॅब प्रोटीन बार चांगला आहे, म्हणजे no maida, no added sugar आहे. एनर्जी एका बारमध्ये साधारण वन सिक्स्टी सेवन आहे, म्हणजे साधारण तुम्ही एक अंडं खाल्ल्यानंतर जे तुम्हाला कॅलरीज भेटणार आहे किंवा एक मूठभर ड्रायफ्रूट खाल्ल्यावरती जे कॅलरीज भेटतील तेवढे कॅलरीज तुम्हाला साधारण एका प्रोटीन बारमधनं भेटणार आहे. दहा ग्रॅम प्रोटीन आहे त्याच्यामध्ये. कार्बोहायड्रेट्स अकरा पॉईंट सहा आहेत, शुगर झिरो आहे, ॲडेड शुगर झिरो आहे, dietary fibre one point one आहे, टोटल फॅट नऊ पॉईंट थ्री आहे, saturated fat six point two आहे आणि ट्रान्सफॅट झिरो आहे. तर असा हा फॅब बार आहे आपल्याकडं. आपण थोड्या वेळाने याचं टेस्टिंग करूया. Phab protein bar, waffle bar, no maida, no added sugar, zero cholesterol, millet waffle bar आपण टेस्ट करूया कसा आहे टेस्टला. खूप जास्त गोड नाही आहे, क्रंची आहे आणि खायला चांगलं वाटतं. तुम्हाला पण नक्की आवडेल, नक्की ट्राय करा. Thank you.